येवला तालुक्यात लौकी शिरसगाव येथे अवकाळी पावसानं घरांची भिंत अंगावर कोसळून भिंतीखाली अच्युत कारभारी आढाव, गायत्री आढाव, वैशाली अच्युत आढाव जखमी झाले. यांना तातडीनं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात ॲडमिट करून त्यांच्यावर उपचार करण्यात आले. भुजबळ साहेबांनी त्यांच्या संसार उपयोगी वस्तू आणि भांडी घेण्यासाठी रुपये पाच हजार मदत देण्यात आली. याची सविस्तर माहिती मंत्री छगन भुजबळांचे येवला लासलगाव संपर्क कार्यालयीन प्रमुख बाळासाहेब लोखंडे यांनी दिली आहे.
येवला तालुक्यामध्ये पाच दिवसापूर्वी अवकाळी पावसाने थैमान घातलं होतं. अशा परिस्थितीमध्ये लौकी शिरसगावमध्ये एक घर पडून त्यामध्ये दोन लहान मुले मुलगी ह्या भिंतीखाली चिरडले गेले. हे लक्षात येता महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आदरणीय भुजबळ साहेब यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये त्यांचे जे भांड्यांचं नुकसान झालं आहे, घरोपयोगी सामानाचं नुकसान झालं, तात्पुरत्या स्वरूपात त्यांना रोख पाच हजार रुपये आज या ठिकाणी त्यांना.